नमस्कार, मी सुमन जाधव. मी एक आज तुळशीचं भजन म्हणते. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. ह्या तुळशीला घालून पाणी, ह्या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. या तुळशीला घालून पाणी, हा तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जाणी. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. ह्या तुळशीला लावूनी कुंकू, ह्या तुळशीला लावूनी कुंकू, कुंकू लावूनी गेली सकू, कुंकू लावून गेली सकू. का ग तुळशीबाई तू रानवनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. ह्या तुळशीला लावूनी गंध, ह्या तुळशीला गावूनी गंध, गंध लावूनी गेले मुकुंद, गंध लावूनी गेले मुकुंद. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. ह्या तुळशीला लावूनी बुक्का, ह्या तुळशी लावूनी बुक्का, बुक्का लावूनी गेले तुका, बुक्का लाव गेले तू. का ग तुळशीबाई तू रानावनात रानावनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. का ग तुळशीबाई तू रानावनात रानवनात, जागा तुला देते मी माझ्या अंगणात. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.